आगामी अमरावती महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचारधारेवर विश्वास दर्शवून अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे पक्षाकडे कल व आकर्षण वाढतंय. विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी हे राष्ट्रवादीच्या संपर्कात असून पक्षप्रवेश केले जात आहेत. याच पार्श्वभूमीवर बहुजन समाज पार्टीच्या नवी वस्ती बडनेरा येथील माजी नगरसेविका इशरत बानो यांनी आपल्या समर्थकांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केलाय. त्याचबरोबर बडनेरा भागातील काँग्रेस पार्टीचे युवा नेते अब्दुल अक्रम अब्दुल शहाद देशमुख यांनी सुद्धा राष्ट्रवादीचे घड्याळ बांधलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे संघटक महासचिव आमदार संजय खोडके तसेच आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी त्यांचं पक्षात स्वागत केलंय. तसेच त्यांना प्रभाग क्रमांक बावीस नवी वस्ती बडनेरामधून उमेदवारी सुद्धा जाहीर करण्यात आली आहे. यावेळी युवा नेते श्री यश खोडके हे देखील उपस्थित होते. माजी नगरसेविका इशरत बानो व अब्दुल अक्रम देशमुख यांच्या राष्ट्रवादी पक्ष प्रवेशामुळे प्रभाग क्रमांक बावीस नवी वस्ती बडनेरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद वाढली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी महायुती सरकारमध्ये राहून अल्पसंख्याक समाजाच्या विकासाचे व हिताचे अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. राज्याच्या अर्थसंकल्पातही भरीव निधीची तरतूद अल्पसंख्याक विकासाच्या शैक्षणिक व सामाजिक तसेच आर्थिक योजनांना बळ व गती दिली. त्यामुळेच आज अल्पसंख्याक समाज हा नामदार अजितदादा पवार यांच्या पाठीशी एकवटलाय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रवादी पक्षाचे विदर्भातील नेते आमदार संजय खोडके व अमरावतीचे आमदार सौ सुलभाताई खोडके यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीची मोर्चे बांधणी सुरू असताना सर्व समाज घटक व सर्वसमावेशक जनता राष्ट्रवादीच्या प्रवाहात येताना दिसत असून अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने विविध राजकीय पक्षांच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची जोरदार इन्कमिंग सुरू झाली आहे. प्रभाग क्रमांक बावीस नवी वस्ती बडनेरामधील इशरत बानो तसेच अब्दुल अक्रम अब्दुल आहद देशमुख यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रवेश तसेच त्यांना प्रभाग क्रमांक बावीस नवी वस्ती बडनेरामधून उमेदवारी सुद्धा जाहीर करण्यात आल्याने बडनेराच्या अल्पसंख्याक भागात राष्ट्रवादीचा बोलबाला वाढलाय. यावेळी गफूर शेख, निलेश शेगोकार, आफताब भाई, पिंटू खंडाळकर, फिरोज खान गदर, सादिक भाई गदर, जावेद कादरी आदींसह सहकारी उपस्थित होते. Bureau report, R C N news.